Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील शेवरे गावात. येथील शेवरे गावातील केळी बागायतदार पाटोळे साहेब यांच्या केळीच्या बागेमध्ये. नमस्कार साहेब, आपले शेतकरी मित्रांना ओळख करून द्या.
नमस्कार. मी किशोर पाटोळे, राहणार शेवरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
साहेब, आपला किती रोपांचा प्लॉट आहे?
हा 2400 रोपांचा प्लॉट आहे.
24 रोपांचा. तर आपण रामा ॲग्रोटेकचं या प्लॉटसाठी किती दिवसापूर्वी किंवा काय प्रॉडक्ट वापरले त्याला?
रामा ॲग्रोटेकचे आत्तापर्यंत आपण 2 वेळा केळी स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्युट्रिएंट वापरलेला आहे.
केळी स्पेशल बायोसम मायक्रोन्यूट्रन वापरलेलं. तर हे वापरण्यापूर्वी तुम्ही बाकीचा अगोदर काय वापरलेलं आहे रासायनिक?
रासायनिक आपला नेहमी आहे तो बेसळ डोस वापरलेला आणि त्यानंतर लिक्विडमध्ये एक 13-045, 12-038 एक एक बॅग वापरलेली.
बर, लिक्विड काय? बर, त्या बॅगेमध्ये आणि आपल्या केळी स्पेशल बायोसमृद्धीमध्ये तुम्हाला रिझल्टचा फरक आणि खर्चाचं बजेट तुम्हाला नेमकं तुम्हाला चांगलं कुठलं वाटलं?
तसं बघितलं तर आपल्याला केळी बायो स्पेशलचंच चांगलं वाटलं, कारण ते वापरल्यापासून पानातले अंतर म्हणजे 2 पानातलं अंतर, बुंद्याची साईज चांगला फरक वाटला.
बुंद्याच्या साईजला नेमकं म्हणजे साईज म्हणजे नेमकं असा किती फरक पडला तुम्हाला?
मी
पहिला डोस झाला, तुम्ही पहिल्यांदा साहेब सोडायला तयार होत नव्हता.
नाही नाही नाही
यांचे पाहुणे राहुल मस्के यांच्या प्लॉटला पहिल्यांदा सोडलेलाचा रिझल्ट बघितला, त्यानंतर ते तयार झाले की त्यांना रिझल्ट आवडला आणि त्यांनी त्यांच्यानंतर की यांच्या प्लॉटला आपलं केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडलं. तुम्हाला पहिल्यांदा ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस काय वाटलं तुमच्या प्लॉटमध्ये? किती दिवसात काय बदल झाला सुरुवातीला
पहिल्यांदा मी ते बायो स्पेशल सोडल्यानंतर चिकट टेप लावली. ज्या दिवशी सोडलं बुंद्याला चिकट टेप लावली, नंतर 7व्या ते 8व्या दिवसानंतर ती पाहिलं तर कंप्लीट त्याच्यात 3 ते 4 बोटाचं अंतर पडलेलं होतं.
बुंद्याला सोडताना? म्हणजे साधारण 3 ते 4 इंचाचा गॅप पडला किती दिवसामध्ये?
एक 4 बोटाचं अंतर गॅप पडला होता एक 8 दिवसामध्ये.
म्हणजे ते एकाच झाडाला झालं का असं सरसकट तुम्हाला बदल?
सरसकट साईज जाणवत होती बाकीच्या झाडांची.
फक्त तुम्ही रिझल्ट बघण्यासाठी एका झाडासाठी चिकट टेप लावली, 8व्या दिवशी त्यांना 4 बोटाचा गॅप ची
एका झाडाला ट्राय केलं,
बंद.
साईज मध्ये बुंद्याचा फरक पडलेला दिसला. आणि पानामध्ये काय तुम्हाला अंतरामध्ये किंवा पानाच्या साईज मध्ये लांबी रुंदीमध्ये काय फरक?
पानाच्या अंतरामध्ये तसा थोडाफार बदल जाणवला, पण पानाची जी लांबी होती मिनिमम बाबा पहिले 4 फूट 5 फुटाचं निघायचं, ते चांगलं 7 ते 8 फुटापर्यंत लांब आणि रुंद चांगले हिरवी गर्द पानं निघाली मस्त.
बर, हा हा बर, म्हणजे पहिल्यापेक्षा केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर पानाची लांबी आणि रुंदी सगळ्यात महत्वाचं. त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की 60 ते 70% डबल म्हणण्यापेक्षा 70% पर्यंत त्याची वाढ झाली. या प्लॉटची आता वेन सुरू झालेली आहे. आता साधारण एक 50 ते 100 झाडाची वेन झालेली आहे. याच्यानंतर आपण एक महिन्यानंतर ज्यावेळेस पूर्ण वेन होईल त्यावेळेस आपण या प्लॉटचा शूट ज्यावेळेस सेकंड एपिसोड बघणार आहे त्यावेळेस आपण बघू. आणि तिथून आतापासून पुढं इथून मागं जे काही स्पेशलचे डोस झालेले आहेत आणि इथून पुढं पण चालू राहणार आहेत, आतापर्यंतचा बदल आणि इथून पुढे होणारा बदल आपण पुढच्या 15 ते 20 दिवसानंतर मध्ये आपण पाहूया. साहेब, धन्यवाद. आज आम्हाला तुम्ही जो काही वेळ दिला त्याच्याबद्दल रामा ॲग्रोटेकतर्फे आणि रामा ॲग्रो प्रतिनिधी विक्रम सावंत मनापासून धन्यवाद आहे. रामकृष्ण हरी.
नाही.